शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला कापूस पिकाचं उत्पादन वाढवायचं असेल ना, तर त्याचं व्यवस्थापनाबरोबरच कापसाचं योग्य अंतर देखील खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर नमस्कार, मी वैभव दर्वे तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस पिकाचं जमिनीनुसार, जमिनीच्या प्रकारानुसार योग्य अंतर किती आणि ते आपण 2025 मध्ये किती ठेवायला पाहिजे याचबद्दलचा आज हा व्हिडिओ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. कारण शेतकरी मित्रांनो, जर आपण अंतर योग्य पद्धतीने ठेवलं ना, तेव्हाच आपल्याला कापसाचं उत्पन्न चांगलं झालेलं पाहायला मिळेल. बऱ्याचदा काय होते ना, आपण जमिनीच्या प्रकारानुसार ज्याचा फटका आपल्याला सामोर जाऊन पडतो, म्हणजे आपल्याला म्हणावं तसं उत्पादन होत नाही, आपल्या पिकामध्ये दाटी झालेली पाहायला मिळते, पात्यांची गड मोठ्या प्रमाणात होते, बोंडांची संख्या कमी लागते, अशा बऱ्याचशा समस्या आपल्याला ह्या अंतराच्या कारणामुळे पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही सविस्तर बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जमिनीच्या प्रकारानुसार आपण कापूस पिकाचं किती अंतर ठेवलं पाहिजे तेच तुम्हाला इकडे सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, जर आपली कोरडवाहू जमीन असेल आणि हलक्या पद्धतीची जर जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये आपण कापूस पिकाचं अंतर ठेवलं पाहिजे 3 बाय 1.5 फूट, 3 बाय 1 फूट या पद्धतीचं तुम्ही तिकडे अंतर नक्कीच ठेवू शकता. या अंतरामध्ये काय होते, झाडाची संख्या जास्त बसते, कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळे तुम्ही पाणी तर देऊ शकत नाही. अशा वेळेस तुमची झाडाची संख्या जर चांगली असली तर तुमचं उत्पादन वाढू शकते. म्हणून मी सजेस्ट करेल की जर तुमच्याकडे हलकी आणि कोरडवाहू जमीन असेल तर तुम्ही त्या जमिनीमध्ये 3 बाय 1 फूट, 3 बाय 1.5 फूट हा अंतर तिकडे ठेवा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमची जमीन ही मध्यम स्वरूपाची असेल, अशा वेळेस तुम्ही जमिनीमध्ये जे काही पाणी व्यवस्थापन करू शकणार असाल तर अशा वेळेस तुम्ही तिकडे अंतर ठेवू शकता 4 बाय 1 फूट, 4 बाय 1.5 फूट, 4 बाय 2 फूट. हे अंतर सगळ्यात चांगलं अंतर मानलं जाते, कारण या अंतरामध्ये कपाशी पिकामध्ये दाटीसुद्धा होत नाही, कपाशीमध्ये पातेगळचं प्रमाण कमी होते, कपाशीमध्ये फुटव्याची संख्या वाढली जाते आणि बोंडांची संख्या सुद्धा सामोर जाऊन चांगली असते. म्हणून शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये सगळ्यात चांगलं अंतर आहे 4 बाय 1, 4 बाय 1.5, 4 बाय 2 हे तुम्ही मध्यम जमिनीमध्ये ठेवलं पाहिजे. हे गोष्ट नक्कीच तुम्ही लक्षात ठेवून घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे भारी जमीन असेल आणि तुम्ही तिकडे ओलीत, ज्याला आपण म्हणतो ना इरिगेशन, तुम्ही तिला देऊ शकत असाल तर अशा वेळेस तुम्ही कापूस पिकाचं अंतर शेतकरी मित्रांनो 5 बाय 1, 5 बाय 1.5 फूट किंवा 6 बाय 1, 6 बाय 1.5 या पद्धतीचं देखील अंतर तिकडे ठेवू शकता. आता तुमच्या मनात असा प्रश्न नक्कीच पडत असेल की सर, अंतर तर आम्ही जास्त ठेवू पण झाडाची संख्येचं काय? तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडत असतो की अंतर जास्त आहे म्हणजे आमची झाडाची संख्या कमी आहे, पण त्या जास्त अंतरामध्ये झाडाची संख्या जरी कमी असली ना तरी बोंडाची संख्या आणि फुलपातीची संख्या तुम्हाला 3 बाय 1.5 फुटापेक्षा जास्तच पाहायला मिळणार आहे. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि शेतकरी मित्रांनो, खरंच अंतर खूप महत्त्वाचं आहे. मी खूप अनुभव घेतलेला आहे याचा. जर तुमचं अंतर चांगलं असलं ना तर तुम्हाला उत्पादन देखील चांगलं होते आणि तुमच्या झाडामध्ये तुम्हाला सकिंगचा प्रादुर्भाव कमी पाहायला मिळतो.
सगळ्या ज्या गोष्टी आहे ना झाडामध्ये त्या चांगल्यारीत्या डेव्हलप झालेल्या तुम्हाला पाहायला मिळतात आणि तुमचा पेस्टिसाईडचा देखील खर्च वाचतो आणि व्यवस्थापनाचा देखील खर्च तिकडे वाचला जातो. म्हणून तुम्ही कापूस लागवड जर 2025 मध्ये करत असाल तर त्याचं अंतर योग्य ठेवा आणि अंतर ठेवत असताना कोरडवाहूमध्ये 3x1, 3x1.5 किंवा 3x2 ठेवा, मध्यममध्ये 4x1, 4x2 ठेवा, 4x1.5 पण ठेवू शकता आणि जर भारी जमीन असेल तर 5x1, 5x1.5, 6x1.5 फूट हे अंतर तुम्ही तिकडे नक्कीच ठेवू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी प्रत्येक कमेंटचे उत्तर तिकडे नक्कीच देणार आहे. अधिक माहितीसाठी असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.